रोज रोज डब्यासाठी काय बनवायचं ना खरंच कळत नाही. बरं त्याच त्याच भाज्या खाऊन पण कंटाळा आलेला असतो. तुम्ही शिमला मिरचीची बऱ्याच रेसिपी पाहिल्या असतील हो, पण या पद्धतीने कधी केली का? कारण ही रेसिपी माझ्या लहानपणी खाल्ली आहे मी. भरलेली शिमला मिरची आणि गरमागरम मस्त बाजरीची भाकरी, आहा मस्त. भरलेली शिमला मिरची कशी बनवायची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असेल, पण आज मी माझ्या आईच्या पद्धतीने कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला असे एका साईडनेच काप केलेत, पाहू शकता. प-, काही काही जण पूर्ण चार साईडने काप करतात, आपण जशी वांगी कट करतो तशी. तर इथे मी शेंगदाणे घेतलेत भाजून, अ, खोबरं घेतलेलं आहे थोडंसं ग-, भाजून ते पण, आणि थोडेसे धने घेतलेत, आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेत. बस आपल्याला एवढंच वाटणामध्ये घालायचं आहे. तर आता हे संपूर्ण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून, अ, म्हणजे खूप जास्त बारीक नाही करायचे, या पद्धतीने वाटून घ्यायचे आणि मसाला तयार करायचा आहे. थोडासा कांदा लसूण मसाला घातला आहे आपण यामध्ये आणि चवीनुसार मीठ, याच्यामध्येच मीठ घालायचं कारण की आपल्याला मसाला त्याच्यामध्ये भरायचा आहे. तर वाटून घेऊयात आपण हे. तर वाटून घेतले आणि इथे पाहू शकता तर या पद्धतीने आपल्याला भरायचं आहे एका साईडने, म्हणजे तो मसाला जो आहे भरलेला तो आपण ज्यावेळी मिरची शिजायला घालतो त्यावेळी तो मसाला बाहेर पडत नाही. तर हे पाहू शकता या पद्धतीने मी वाटण तयार केले. तर काही जण कोरडं म्हणजे मसाला तयार करतात आणि तो भरून करतात, तर या पद्धतीने नक्की बनवा कारण खरंच खूप छान लागते. तर या पद्धतीने आपण सगळ्या शिमला मिरचीमध्ये, अ, भरून घेऊयात मसाला. खरं सगळ्या भाज्यांची गंमत काय माहिती आहे का, म्हणजे तुम्ही कशी पण बनवा, पण फक्त त्याच्यामध्ये मीठ आणि मसाला जो असतो तो व्यवस्थित पडला की खरंच खूप छान लागते भाजी. तर या पद्धतीने सगळ्या भरून घेतलेत मी, हे पाहू शकता आणि मस्त दिसत आहेत. तर आपल्याला आता फोडणी द्यायचे आणि शिजवून घ्यायचे. तर इथे मी कढई ऑलरेडी तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचे गरजेनुसार. आता इथे माझा थोडासा व्हिडिओ स्किप झाला होता, त्यामुळे इथे मी कांदा लसूण मसाला घातला आहे, मिरची पावडर घातली, थोडासा कांदा घातला होता मी कापून, तो पण तेलामध्ये परतून घेतला आहे, कढीपत्ता घातला आहे, हळद पावडर घातली. तर इतके मसाले घातलेत मी. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही, अ, मसाले घालू शकता. आणि छानपैकी कांदा पण त्याच्यामध्ये परतून घेतला आणि आता याच्यामध्ये आपल्याला भरून घेतलेल्या शिमला मिरची घालायचेत. तर कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा स्किप केला तरी चालेल. तर यामध्ये आता संपूर्ण शिमला मिरची ज्या भरलेल्या आहेत त्या घालून घेऊयात आणि खूप जास्त हलवायचे नाही, ते थोडंसं वरतून मीठ घालायचं आहे, आपण ऑलरेडी मसाल्यात घातलेलं होतं पण थोडंसं वरतून घालूयात पुन्हा थोडंसं. तर आता एकदम हळूवार आपल्याला असं हलवून घ्यायचा, पूर्ण, अ, तेलाचा मसाला जो आहे तो याला लागला पाहिजे. आणि उरलेला मसाला पण मी, अ, त्याच्यामध्ये घालून घेतला आहे, तेलामध्ये परतून घेतला आहे. आता याच्यावरती आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं, एकदम थोडंसं घालायचं कारण आपल्याला थोडीशी लपथपीत करायचं आहे शिमला मिरची, त्यामुळे आता यावर, याच्यावरती आपल्याला थोडासा गरम मसाला घालायचा आहे.
तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे पूर्ण, थोडंसं पाणी आटेपर्यंत. तर इथे मी मध्ये थोडंसं उघडून पाहिलं होतं झाकण, तर तुम्ही पण पाहायचे कारण की खाली लागू शकतात शिमला मिरची. आणि छानपैकी शिजलेले आहेत आणि हे पाहू शकता किती छान असा मसाला तयार झाला आहे आपला, कारण त्याच्यामध्ये जे आपण धने वगैरे घातले होते त्याने खूप छान चव लागते मसाल्याची. तर गॅस बंद करायला काहीच हरकत नाही, इथे आपली तयार झालेली आहे. आता याच्यावरती आपल्याला मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे आणि इथे आपली शिमला मिरची तयार झालेली आहे भरलेली. तर नक्कीच ट्राय करा, मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी, चपाती किंवा बाजरीची भाकरी कशाबरोबर पण खाऊ शकता. आणि सकाळच्या डब्यासाठी अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही मसाला रात्री बनवून ठेवला तरी सकाळी फक्त मसाला भरून तुम्ही करू शकता. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.